ब्रेकिंग बातमी, कर्ज बुडव्या आणि पळपुट्या नीरव मोदीच्या पेंटिंग्सचा आज लिलाव होणार आहे. आयकर विभाग हा लिलाव करणार आहे. नीरव मोदीच्या पेंटिंग्सचा लिलाव होणार आहे. नीरव मोदीकडे जवळजवळ 173 पैकी 68 पेंटिंग्स होत्या आणि त्या 68 पेंटिंग्सचा आज लिलाव होणार आहे. या 68 पेंटिंग्सची किंमत जवळजवळ 57 कोटी 72 लाख रुपये इतकी आहे. आर्ट ऑफ सेम्फ्रोन आर्ट मध्ये हा लिलाव होणार आहे. 68 पेंटिंग्सचा लिलाव आज करण्यात येईल. निरव मोदी यानं अनेक बँकांचं कर्ज घेतलं होतं आणि ते कर्ज बुडवलं होतं नीरव मोदीने हे सगळं कर्ज आणि यानंतर तो भारतातून फरार झाला होता आणि आता त्याच्या या 68 पेंटिंग्सचा लिलाव होणार आहे आणि ही रक्कम बँकांना देण्यात येईल. जवळजवळ 57 कोटी 72 लाख रुपये इतकी या पेंटिंग्सची किंमत आहे. महागड्या पेंटिंग्सचा शौक या नीरव मोदीला होता आणि त्याच्या या पेंटिंग्सचा देखील आता लिलाव करण्यात येईल. नीरव मोदीच्या संपत्तीवर टाच आणण्यात आलेली आहे आणि अनेक बेनामी त्याच्या संपत्ती जितक्या होत्या, त्याच्या नावी असणाऱ्या जितक्या संपत्ती होत्या त्या सगळ्या संपत्ती आता जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि याच त्याच्या घरातून, ऑफिसेसमधून मोठ्या प्रमाणात पेंटिंग्स ज्या आहेत त्या देखील जप्त करण्यात आल्या होत्या आणि त्याच पेंटिंग्सचा आज लिलाव होणार आहे. जवळजवळ 57 कोटी 72 लाख रुपयांना या पेंटिंग्सची विक्री होईल. सेम्फ्रोनार्टमध्ये हा लिलाव होणार आहे. कृष्णा सोनारवाडकर आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. कृष्णा, काय अधिक सांगाल, आज या नीरव मोदीच्या पेंटिंग्सचा लिलाव होणार आहे?
स्नेहिल, नीरव मोदीला london मध्ये अटक झाल्यानंतर त्याच्या आता मालमत्ता जी आहे ती इन्कम टॅक्सने जप्त केलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्याची जी आता पेंटिंग्स आहेत ती महागडी पेंटिंग्स आहेत, त्याची एकूण 173 पेंटिंग्स आहेत, ज्यापैकी आता 68 पेंटिंग्सचा लिलाव करण्यात येणार आहे आणि इन्कम टॅक्सच्या विभागातर्फे हा लिलाव होणार आहे आणि त्यांची किंमत ही जवळपास 57 करोड 58 करोडच्या आसपास आहे आणि इन्कम टॅक्सच्या विभागातर्फे या सगळ्यांची पेंटिंगची जी महागडी एक किंमत आहे त्या सगळ्या पेंटिंगचा लिलाव करण्यात येणार आहे आणि ही जी मालमत्ता इन्कम टॅक्स विभागाकडे जप्त करण्यात येणार आहे. नीरव मोदीला london मध्ये अटक झाली आणि त्यानंतर त्याला आता त्याची जी सगळी मालमत्ता आहे ती इन्कम टॅक्स विभागाने जप्त करायला सुरुवात केलेली आहे. यापूर्वी त्याच्या गाड्यावरती आणि घरावरती सुद्धा इन्कम टॅक्स.
अगदी. आणि खरं तर त्याला त्याच्या या सगळ्या संपत्तीवर टाच आणून बँकांचं कर्ज जे आहे ते फेडण्याचा प्रयत्न या ठिकाणी होताना दिसतोय. जवळजवळ 68 पेंटिंग्सचा आज लिलाव होणार आहे. 57 कोटी 72 लाख रुपयांच्या या पेंटिंग्स आहेत. धन्यवाद कृष्णा, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.